नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवोखाली दोन हजार शंभर क्विंटल किमान दर दहा हजार रुपये दर रुपये पुढील समिती तीन हजार क्विंटल किमान दर हजार रुपये कमाल दर दर रुपये रुपये लोकल हळद पुढील बाजार समिती मुंबई आवखाली एकशे पंचवीस क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये सर्व दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती नांदेड आवखाली आहे नऊशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर बारा हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे नव्वद रुपये पुढील बाजार समिती